नमस्कार मित्रांनो, झगमगाटाच्या manoranjan विश्वाच्या दुनियेत काही कलाकारांचे आयुष्य हे पडद्यामागे खूपच वेदनादायक असतं. असाच हा किस्सा एका लोकप्रिय अभिनेत्याचा आहे. या अभिनेत्याचं नाव आहे तिरुमला सुंदर रंगनाथ. साऊथ इंडस्ट्रीत विविध सिनेमांमध्ये खलनायकी भूमिका साकारून प्रसिद्धी झोतात आलेले अभिनेते रंगनाथ. 1946 साली जन्मलेले रंगनाथ यांनी 1969मध्ये बुद्धिमंथडू या चित्रपटातून आपल्या अभिनय करिअरची सुरुवात केली. पुढील विविध सिनेमांमधून त्यांनी विविध भूमिका गाजवल्या. 2009 साली दीर्घकाळ आजारी असलेल्या रंगनाथ यांच्या पत्नी चैतन्या यांचं निधन झाले. पत्नीच्या निधनाने रंगनाथ पूर्णपणे खचून गेले होते आणि ते नैराश्यात गेले. नैराश्यात गेलेल्या रंगनाथ यांनी 2015 साली त्यांच्या राहत्या घरी आत्महत्या केली. या घटनेमुळे चित्रपटसृष्टीला मोठा धक्का बसला होता. पोलिसांना त्यांच्या घरी एक नोट सापडलेली होती. अभिनेते रंगनाथ यांनी आपली सर्व मालमत्ता त्यांच्या घरी बऱ्याच काळापासून घरकाम करत असलेल्या मोलकरीण मीनाक्षीच्या नावावर केली होती. मीनाक्षी आमच्या घरी काम करत होती. तिने माझ्या आईवडिलांची त्यांच्या शेवटच्या काळात खूप सेवा केली, त्यामुळे वडिलांनी तिच्या नावावर संपत्ती केली, असा खुलासा अभिनेते रंगनाथ यांच्या मुलीने केला होता. तेव्हा मित्रांनो, आपल्या Tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध अभिनेते रंगनाथ यांना भावपूर्ण श्रद्धांजली.